नमस्कार. आज दिनांक चार नऊ दोन हजार चोवीस, वार बुधवार. K D Choudhary Dalimb Yard Pune या युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, बऱ्यापैकी या चार दोन दिवसामध्ये आपण सर्वजण भयभीत झालेला आहात की रेट खाली येतील का, रेट खाली आले का, या सगळ्या प्रश्नाची आपण उत्तर शोधताय. बरेच फोन मला येत आहेत. मी शेतकऱ्यांना सावध करण्याचा खूप प्रयत्न करतोय किंवा माझ्या ऑडिओ क्लिप ह्या ह्यासाठीच प्रसारित करतोय की ज्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न होते त्याची उत्तरं मी दिलेली आहेत, ती आपण ऐका, की जेणेकरून शेतकरी आज वेगवेगळ्या अँगलनी अगदी भयभीत झालेला आहे. एकतर पावसाचं संकट, दुसरं संकट चोरांचं संकट, जागेवरून बागा चोऱ्याला जात चोरीला जात आहेत आणि ह्याच्यामध्ये पावसामध्ये माल भिजून मार्केटमध्ये गेला किंवा टिपका आला तर टिपक्यामुळे आपलं होणारं नुकसान, आणि भिजून जर गेला तर भिजलेल्या मालाला ग्राहक पसंती थोडीशी कमी अधिक देतो. परंतु मी हेही सांगतो शेतकरी बांधवांना की जर टिपका येत असेल, भिजलेला माल असेल तर बिंदास आणा, परंतु आपला चांगला माल असेल तर थांबा. एक दोन दिवसांनी सहा सप्टेंबरच्या नंतर पाऊस उघडीप जरी सांगितले असेल आणि आपल्याकडे आत्ता समज पाऊस जरी येत नसेल तर ज्या भागात पाऊस येत नसेल त्यांनी विरळच माल काढा, हळूहळू काढा, मार्केटमध्ये गर्दी करू नका. गणपतीपर्यंत आपल्याला बाजार मिळतील ही आपल्या मनामध्ये जरी अपेक्षा असेल तरी मी सांगेल की गणपती उठल्यावर पण रेट वाढणार आहेत, गणपती बसल्यावर पण रेट वाढणार आहे. परंतु आता गणपतीसाठी किंवा हरताळकासाठी आपण कच्ची माल काढत असेल तर ते विकले जात नाहीत. मालाला कलर पाहिजे आणि देवाला सुद्धा चांगलीच फळं ठेवण्याची आपली जर भूमिका असेल तर प्रत्येकाची, तर ग्राहकांची, तर ते माल हिरवे माल घेत नसतात. ह्या सर्व गोष्टी यासाठी सांगतोय की आता गणपतीत पैसे होतील म्हणून असे माल आपण पाठवता आणि तो माल मार्केटमध्ये जास्तोपर्यंत त्याचं भाडं, मजुरी आणि ह्या सगळा खर्च पाहता तो जर विकला गेला नाही तर आपलं नुकसान होऊ नये म्हणून हे मी आवर्जून सांगतो. पाच तारखेपर्यंत कमी अधिक तर थोडेसे हलके माल बी विकले जात आहेत, पण एवढे हलके विकले जात नाहीत की जे देवाला चालतील किंवा न चालतील हा विचार करूनच आपण आणावे. दुसरं की दोन दिवस आपण थोडासा माल असे माल आणू नका, सहा तारीख सात तारखेला पाच तारखेपर्यंत आणा असं सांगितलेलं आहे. परंतु चांगले माल कोणत्याही दिवशी आणा, ते माल विकणारच आहेत आणि बाजार पुढे टिकणारच आहेत, वाढणारच आहेत, ह्या लेवलवर मी नेहमी सूचना देतोय. परंतु आता पाऊस पडायच्या अगोदरच शेत व्यापाऱ्यांनी रेट ढासळवले होते अशी मानसिकता आपली झाली आणि तसंही प्रकार घडले. आजही मी Nashik मार्केटमध्ये असताना मला बऱ्याच शेतकऱ्यांनी हाच प्रश्न बोलून दाखवला की सगळीकडे बाजार पडलेले आहेत असं दाखवतायत, पण मार्केटमध्ये बाजार पडलेलेच नाही. मग ते पुणे असो, Indapur असो किंवा Nashik असो, तिन्ही मार्केटमध्ये जे शेतकरी येत आहेत ते अगदी काही लोक भयभीत झाले होते, काही लोक कमी रेटमध्ये जातील अशा भावनेतनं व्यापाऱ्यांशी संवाद साधत होते आणि भीतीपोटी काही लोक देण्याचाही प्रयत्न करत होते, परंतु ज्या लोकांनी दिला नाही, जागेवरती माल आणि मार्केटमध्ये आणला, त्यांना फायदा झालाय. आजही पावसाच्या दिवसात, आणि पाऊस एकदा उघडून गेला की रेट हे वाढणार आहेत, ही काळ्या धाग्यावरची पांढरी रेघ आहे. बऱ्यापैकी आत्ताची कंडिशन ओले माल असताना सुद्धा, म्हणजे सगळ्याच भागात पाऊस नाही असे नाही, बऱ्याचशा भागात उत्तर महाराष्ट्रात बऱ्यापैकी जास्त पाऊस आहे, मराठवाडा विदर्भात जास्त पाऊस आहे, पण मराठवाड्यातल्या बऱ्याचशा भागातला माल हा कमी झालेला आहे. अगदी संभाजीनगर असेल, जालना असेल, त्या साईडचे बरेचसे माल कमी झालेले आहेत. उत्तर महाराष्ट्रातला काही भाग असेल की तिथं आता माल असतील, त्या ठिकाणी पाऊस आहे, तर ओले माल मार्केटमध्ये येत असतील तर आणू नका. थोडंसं वातावरण क्लिअर होऊ द्या, किंवा आपल्याला पर्यायच नाही आणि माल मार्केटमध्ये नेल्याशिवाय आपल्याला आता गत्यंतरच नाही, त्यांनी नक्कीच आणा. पश्चिम महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी वातावरण कोरडं आहे आणि त्या भागातला माल सुका येतोय, त्यामुळे पुण्याचे रेट हे टाईटच निघतायत Nashik च्या तुलनेमध्ये. आणि सुकलेले माल हे वेगवेगळ्या बाजारपेठेत पोहोचतोपर्यंत त्याचं नुकसान होत नसेल तर व्यापारी चांगल्या रेटमध्ये खरेदी करतोय. आजही रविवारपासून जे रेट वाढलेले आहेत त्याच पद्धतीने पुणे मार्केटमध्ये विक्री झाली, रेट ॲव्हरेज चांगले भेटले. परंतु आपण हे समजू नका की आज एकशे पंच्याण्णवचा ॲव्हरेज बसला, काल दोनशे आठचा बसला आणि त्या दिवशी दोनशे सदुसष्टचा बसला. पण जो क्वालिटी म्हणजे आज त्याची गोटीच दीडशे दोनशे ग्रॅमची होती, ती एकशे नव्वदनी स्टार्ट झाली होती, ग्लिजिंग भारी होती, पण आजही एकशे सत्तावन्न रुपयापर्यंत गोटी स्टार्ट झालेली पुण्यामध्ये मला पाहायला भेटलं. आणि जनरली एकशे वीस, एकशे तीस, एकशे चाळीस रुपयांनी गोटी स्टार्ट होत आहे आणि जागेवरती सौदे एकशे तीस, एकशे चाळीस होत असेल तर मला असं वाटतं गोटीच्या रेटमध्ये सौदे होत असतील तर त्यांनी मार्केटमध्ये येऊन पाहिलं पाहिजे. किंवा आपल्याला जर बागेवर बाग द्यायची असेल तर एक लाईन पूर्ण काढा मार्केटसाठी. जसा व्यापारी शॉर्टिंग करतोय तसाच शॉर्टिंग करून माल रिजेक्शनचा वेगळा आणि चांगला वेगळा दोन वकलं करून विक्रीसाठी पाठवा आणि त्यानंतर जागेवर सौदे करा, असंही मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो. आणि जर आपला कमी रेटमध्ये सौदा होत असेल तर तो कमी रेटमध्ये न देता आपण मार्केटिंग करा, परंतु जर आपला चांगला रेटमध्ये सौदा होत असेल तर नक्कीच चांगला चांगल्या रेटमध्ये आपल्याला जागेवर द्यायला हरकत नाही. कारण जागेवरचे व्यापारी सुद्धा खूप चांगले असतील, ते वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या देशात पाठवत असतील आणि त्यांचा रेट चांगला आपल्याला पटत असेल तर द्या. मी मार्केटला फक्त मोकळे या हेही आव्हान करेल. बऱ्यापैकी शेतकऱ्यांची एक अडचण आहे, बागा चोरीला जात आहेत म्हणून जागेवर हलता येत नाही आणि म्हणून आपण जागेवर सौदे करत असाल, मार्केटला यायला जमत नसेल, त्या शेतकऱ्यांना मी सांगेल जागेवरती वजन करून माल पाठवा. आमच्या तिन्ही दुकानामध्ये जर काय वजनामध्ये फॉल्ट यायला लागला तर आपल्याला समजून घ्या की गाडीचा प्रवास येतोपर्यंत जर गाडी पालेभाज्या भरून आणली, गाडीतलं फळं चोरून जात असेल तर तो गाडीवाल्याची जबाबदारी असू शकते. पण जर गाडी जाग्यावर पॅक होते आणि आमच्या दुकानावर येते. आणि आमच्याकडे जर वजन कमी लागतंय का नाही लागतंय याची खात्री करण्यासाठी आपण एकदा या, किंवा आपण माल पाठवत असताना आपल्याला वजन कमी लागलं तर आम्ही जाग्यावर वजन केलेले माल आमच्याकडे पोचताना सुद्धा वजन करून घेण्याची आम्ही भूमिका ठेवलेली आहे. भले त्याचे चार्जेस दोन रुपये जास्त लागू द्या, जे काय असतील ते, परंतु आपला माल जो वजन केलेला आहे त्या वजनानुसार आमच्याकडे वजन बसणं हे नॅचरल घट सोडून म्हणजे तीनशे साडेतीनशे ग्रॅमची कॅरेटची घट ही जनरल होते असा माझा आतापर्यंतचा अनुभव आहे, पण मी काय अजून पाहिलेला नाहीये. परंतु तुम्ही वजन करून पाठवत असताना आमच्याकडं किती नॅचरल घट होते ते तपासा. ती सोडून एकही फळ तुमचं चोरीला जाणार नाही, कमी वजनाला बसणार नाही, ही तिन्ही दुकानाची खात्री मी देतो. आणि म्हणून या सर्वच गोष्टीमध्ये आपण पारदर्शकता ठेवल्यामुळं बऱ्याचशा शेतकऱ्यांना याचा फायदा होतोय. तुम्हाला मार्केटमध्ये यायची गरज नाही. आणि बरेचसे शेतकरी जरी मार्केटला येत नसतील तरी माल ट्रान्सपोर्टच्या भरोसावर पाठवतात, परंतु काही लोक भयभीत आहेत की कधी मार्केटच पाहिले नाही, जागेवर देतात. त्या शेतकऱ्यांसाठी मी नक्कीच सांगेल, जागेवर वजन करून पाठवा. आपल्या मालाची जबाबदारी ही माझी, एक तुमचा मुलगा म्हणून, तुमचा भाऊ म्हणून आज K D Choudhary उद्योग समूहातला एक घटक म्हणून मी सांभाळतोय. त्यासाठी नक्कीच आम्ही आपल्यासाठी प्रयत्नशील आहोत. परंतु बाजार वाढते राहतील, बाजार पडणार नाहीत. आजही Nashik मधल्या आणि पुण्यामधल्या आणि Indapur मधल्या शेतकऱ्यांशी संवाद साधल्याच्या नंतर मला हेच कळलंय की रेट कुठेही घटलेली नसताना अफवा आहे, त्या अफवावर विश्वास ठेवू नका. एवढीच कळकळ कळ तळमळ मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना करतो आणि आव्हान करतो की जर जाग्यावरती आपल्याला सौदा करायचा असेल तर आमच्या तिन्ही मार्केटला भेट द्या. हेच कळकळीचं आव्हान मी माझ्या शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.